नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण मालवा कंपनीचं चॅम्पियन मॉडेल बॅक टोकरी आज कस्टमर आपले आलेले आहेत. खूप बरेच लांबून आलेत, उमरगा तालुक्यामधून आपले कस्टमर आपल्याकडे मळणी मशीन नेण्यासाठी आलेले आहेत आज. हा, आणि ते त्यांचं किती किलोमीटर तुमचं? 300 किलोमीटर असेल इथून, 350 किलोमीटर तिकडून इकडं आपले मळणी मशीन नेण्यासाठी आलेले आहेत.
350 किलोमीटर.
तर आधी आपण कस्टमर सोबत बोलूया, त्यांनी मळणी मशीन कुठं बघितली किंवा त्यांचं नाव गाव वगैरे विचारूयात. तर तुमचं नाव गाव वगैरे सांगा आम्हाला.
सागर लहू कारभारी,
हा, गाव आपलं
उमरगा तालुका गुंजोटी,
350 किलोमीटर आहे इथून.
350.
तुम्ही सकाळी मला वाटतं 6 वाजता निघाला ना?
6 पहाटे 5 वाजता निघाला.
सकाळी मला फोन केला होता, सकाळी 5 वाजता. सकाळी 5 वाजता निघालेत. आता मला वाटतंय तुम्ही 12 1 वाजता पोहोचला इथं ना?
1 वाजता, 1 वाजता.
1-1.5 वाजता इथं पोहोचलेत ते. तर त्यांनी मळणी मशीन टोटल बघितली. तुम्हाला मळणी मशीन कशी वाटली आपली हे मशीन?
मळणी मशीन चांगली आहे.
चांगली वाटली. तुम्ही आधी सगळीकडे चौकशी वगैरे केली होती, व्हिडिओ वगैरे सगळीकडे बघितलं होतं.
हा, अगोदर केला,
तुम्हाला सगळ्यात चांगला रेट पण आपल्याकडे मिळाला आणि तुम्हाला माहिती वगैरे सगळी व्यवस्थित भेटली का आपल्याकडून?
मिळालं. माहिती बरोबर भेटली.
आणि तुम्ही हे कशासाठी चालवणार आहे मशीन?
राशी करण्यासाठी सोयाबीन, हरभरा, तूर, उडीद, मूग.
सोयाबीन, हा, बर बर बर, चालेल. आता तुमचं पण आम्हाला नाव वगैरे सांगा जरा.
कोणी सांगाली ना
तुमचं नाव गाव सांगा आम्हाला. हा, आता जरा.
माझं खंडू अर्जुना कटकधोंड, राहणार उमरगा
बर हा,
तर
आणि पापरगाव गुंजेटी इथून इथं आलो आणि
बर.
जिल्हा धाराशिव.
आम्ही मशीन घ्यायसाठी आलो आणि आम्हाला मशीन पास पडली म्हणून इथं आलो आणि मशीन तुमची योग्य आहे, आम्ही मशीन तुमच्यापासून घेऊन जाणार म्हणून तुम्हाला बोललो आणि आम्हाला मशीन चांगली वाटली तुमची. बस.
आणि तुम्ही बुकिंग पण केलेलं आहे मशीन.
बुकिंग पण आता केलेली आहे.
आणि तुमचं आपण अनुदानात फॉर्म पण भरून देणार आहे, सगळं व्यवस्थित करणार आहे. त्यांना आपण अनुदानात सगळं बसवून देणार आहे. त्यांना सांगितलंय बाबा अनुदानात आधी तुम्ही नाव टाका आणि नाव आल्यानंतर आपण सगळी त्यांची प्रोसेस सुद्धा करणार आहे. कारण सरकारची 2.5 लाख रुपये या मशीनसाठी सबसिडी सुद्धा आहे.
आणि 2.5 लाख सबसिडी मिळवून देण्याचा प्रयत्न करा.
कारण ह्याचा आपला टेस्ट रिपोर्ट आहे 4 टनाच्या वरती असा हा टेस्ट रिपोर्ट आहे.
हा,
तर तुमचं पण साहेब नाव सांगा, नाव गाव वगैरे सांगा.
माझं नाव सागर लोह कारभारी, राहणार गुंजोटी.
डबल तर आहे, दुसरं सोन्याचं तर सांग.
आणि तुम्ही कुठं कुठं व्हिडिओ बघितलं होतं
आपण युट्यूबला व्हिडिओ बघून यांचा नंबर घेऊन यांना कॉल केलो. पहिले शिर्डीला पण कॉल केलतो. इथं जरा रेट ते एकदम व्यवस्थित वाटल्यामुळे इकडे आलो आम्ही साताऱ्याला.
उद्या सांगायचं माहिती आहे.
आणि तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित भेटली?
माहिती ते व्यवस्थित भेटली, सगळं अनुदानात ते बसवून द्यायचा प्रयत्न करत आहेत सगळं, त्यामुळं आम्ही इथवर आलो.
चालेल, त्यांच्याकडे पण द्या. तुमचं नाव वगैरे सांगा.
नाव सांग भद्र, नाव सांगा.
बाळू मोहन जवळगे यांच्याकडे आले होतो.
आणि तुम्ही रोटावेटर पण घेणार आहे ना आपला?
हो,
पासून पण
तुम्हाला सर्व्हिस स्पेअर पार्ट सगळं तुम्ही बघितलं, सगळं तुम्हाला
हा, सगळं चांगलं वाटलं.
हो, सगळे
चालेल. तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगाल, इथून मशीन घ्यावी, कसं करावं, काय
चांगले आहे.
हा ते फक्त सांगा.
बरं,
तुम्ही सांगा आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगायचं सांगा.
कंपनीची सर्व्हिस चांगली आहे म्हणा.
इथली मशीन चांगली आहे, इथं मशीन घ्यावं असं म्हणून सांगणार आमच्या शेतकरी
कंपनीची
हा, जे आपण व्हिडिओ मध्ये दाखवतो तेच खरं आहे का सगळं?
मित्राला. हा हा, तेच खरं आहे.
हा, आपलं तुम्हाला माहिती सगळी व्यवस्थित इथं मिळेल.
व्यवस्थित व्यवस्थित मिळाली माहिती.
स्पेअर पार्ट पण तुम्ही बघितलं सगळं स्पेअर.
सगळं सगळं बघितलं, सगळं मशीन बिशीन सगळे फिरून फिरून बघितलं, चांगली आहे मशीन आणि इथूनच घेऊ म्हणून सांगणार आणि सगळ्याला आम्ही सांगणार बाबा चला तिथं आहे मशीन.
हा हा,
तुमच्या कंपनीची सर्व्हिस चांगली आहे असं म्हणा.
हा,
आणि रेट पण तुम्हाला चांगला भेटलेला आहे.
रेट पण चांगला भेटलाय आणि इथं आल्याबद्दल आम्हाला 2-3 हजार रुपये येणं जाण्याला पैसे सहित दिले म्हणून सांगणार.
चालेल चालेल. तर आपल्या यांनी आपल्याकडं आपल्यावर विश्वास एवढा ठेवून एवढ्या लांबून एक 350 किलोमीटर वरून आपली मशीन ते घेऊन जात आहेत. तर ह्यांचा पहिल्यांदा आम्ही आभार मानतो आणि असेच आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही मशीन घेऊ शकताय. आणि आपली काही अडचण आली असेल तुम्हाला किंवा काही विचारायचं असेल तरी आपल्या दिलेल्या स्क्रीनवरच्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्याबद्दल माहिती घेऊ शकताय. आणि आपले व्हिडिओ असेच येत असतात, नवीन नवीन आपण ऑफर वगैरे ठेवत असतो. तर तुम्ही आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.